फोन करून सांग. रेश्मा डफळ सातारा.
या नंतरची कुस्ती Megha Kumre Chandrapur red costume, Yukta Madvi Raigad blue costume.
तिकडं तर साई सोडलाय त्यांनी. निलेश त्या साईडला जातो का? जे त्या साईडला जातो का तो पलीकडं? जेंट्स आतमध्ये पाठवायला सुरुवात केली. तिकडं जेंट्स आतमध्ये पाठवायला सुरुवात केली. ते का पलीकडं? ए तिकडून बघ, डोक्याकडून, डोक्याच्या बाजूला जा, पुढं गुडघा टेकून बघ. ए यस श्रवता रेड.
मॅट क्रमांक दोन वरती
मॅट क्रमांक ए वर चॅलेंज आलेला आहे sir.
Durga Shirsat Chhatrapati Sambhajinagar red costume versus Nandini Salokhe Kolhapur blue costume.
Ranveerji Ranveerji.
चला मॅटवरती या. खेळाडूंनी कॉल केल्यानंतर ताबडतोब मॅटवरती येत जायचंय.
जॉन कोची साहेब, वानखडे साहेब, इरपाते साहेब, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे, ते खाली येऊन अ, खुर्चीवर स्थान घेईल अशी मी त्यांना विनंती करतो, कारण की आपल्याला जायचं आहे. प्रेमचंद तेरांदे साहेब, उपकार्यकारी अभियंता M S C B, या कुस्तीची सुरुवात लावणार आहे.
mat क्रमांक दोन वरती मॅट क्रमांक दोन वरती चालू असलेली कुस्ती संपल्यानंतर Pranjal Khobrad Nagpur red costume versus Riya Denge Kolhapur blue costume. दोन्ही प्लेयर तयार राहा.
हॅलो, लाल कॉस्ट्युम धारण केलेल्या कुस्तीगिरावर पूर्णपणे ताबा नाहीये आणि बैठ्या स्थितीत कुस्ती बाहेर गेली. नो पॉइंट, चॅलेंज वन, परत करा.
मॅट क्रमांक ए वर
चला प्रांजल खोबराड, प्रांजल खोबराड नागपूर रेड कॉस्ट्युम मॅट क्रमांक दोन वरती यायचंय.
चालू कुस्तीनंतर
Riya Dhenge Kolhapur blue costume.
Megha Kamure Chandrapur red costume, Yukta Madvi
एक मिनिट. mat क्रमांक दोनच्या कुस्तीसाठी Premchand Telrandhe उपकार्यकारी अभियंता एम एस सी बी यांच्या शुभहस्ते लावण्यात येईल.
Raigad blue costume.
त्यांच्यासोबत जॉन कोची, वानखडे साहेब, इरपाते साहेब हे कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता मॅट क्रमांक दोनवर जातील अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय प्रेमचंद तेलरांधे साहेब, उपकार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ. एक मिनिट रेफरी, रेफरी एक मिनिट. पाहुणे येत आहे कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता.
बहात्तर किलो रेश्मा डफळ,
मॅट क्रमांक ए वर संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कॉस्ट्यूम स्वाती शिंदे कोल्हापूर पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
रेश्मा डफळ बहात्तर किलो ताबडतोब मॅट क्रमांक दोन वर यायचे. रेश्मा.